सांगलीत पतीकडून चाकू हल्ला सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथील एका समोर एका महाविद्यालयीन युवतीवर तिच्या पतीने चाकू हल्ला केल्याची घटना घडली आहे या हल्ल्यानंतर हल्लेखोराने पलायन केले प्रांजळ काळे असे या युवतीचे नाव आहे सहा महिन्यांपूर्वी संग्राम शिंदे याच्याशी तिचा प्रेमविवाह झाला होता त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू यापूर्वी ही संग्राम विरुद्ध तिने तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता आज ती कॉलेज कॉर्नर येथील एका कॉलेजला आली होती त्यावेळी पतीने कॉलेजच्या बाहेरच तिच्यावर चाकूने वार केला या हल्ल्यात प्रांजळ जखमी झाली असून तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत हल्ल्यानंतर पती संग्राम याने घटनास्थळावरून पलायन केले घटनेनंतर विश्रामबाग आणि शहर पोलिसांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेतली हा रोल आज सर आज काय नेमका प्रकार घडला आणि काय कशातून झालेलं आहे आज सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान विश्रामाबाद पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज पारनर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या भरगी आहे तिथं च प्रेम वाहत आलेलं आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला चाप असताना कॉलेज पार्टर या ठिकाणी वाढवून चापेने हल्ला केलेला आहे पण

बाई सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी क्रिया देण्यासाठी आले आहेत क्रिया देण्याचा काम सुरुवात आपण काय पुढे तपासा करतो आम्ही एक पत्र त्या ठिकाणी रवाना केलेला असून आपण के आरोपी ताब्यात घेत आहोत बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राइब करा वगैरे लाईकन दाबायला विसरू